नमस्कार. काही व्यक्तींना आहारामध्ये अधिक मीठ खाण्याची सवय असते किंवा खारट पदार्थ खाण्याची सवय असते. मिठाचे मुख्यतः 5 प्रकार असतात, त्यांना लवण पंचक असे म्हणतात. सैंधव, पादेलोण, बिडलवण, सामुद्र लवण आणि गडलवण असे मिठाचे 5 प्रकार आहे. यांना लवण पंचक असे म्हणतात. मीठ हे मुख्यतः आहाराची रुची वाढवणारे, पाचक, विरेचक आणि वातनाशन अशा स्वरूपात असतात. परंतु याच मिठाचे जर आहारामध्ये अधिक मात्रेमध्ये सेवन केले गेले तर अष्टांग हृदयकारांनी आपल्या सूत्रस्थानातील 10व्या अध्यायामधील 13व्या श्लोकामध्ये याचे वर्णन केलेले आहे. अधिक मीठ सेवन केल्यामुळे शरीरामधील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते किंवा वातरक्ताचा त्रास उद्भवू शकतो. विसर्प, विविध प्रकारचे त्वचाविकार, टक्कल पडणे, केस पिकणे, थकवा जाणवणे, अधिक प्रमाणामध्ये खाज येणे, ब्लड प्रेशर वाढणे किंवा इतर आजारांमध्ये बल क्षीण होणे हे अधिक मीठ सेवन केल्यामुळे या गोष्टी होत असतात. म्हणून मिठाचे अधिक मात्रेमध्ये सेवन करू नये.